माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पण तो चांगल्या कामाकरता केला पाहिजे. काय काय वेळेस मी बघतो ते मीडियाचा वापर, सोशल मीडियाचा विशेषतः, त्याच्यातून एखादी व्यक्ती कुठल्या समाजाची असेल तर दुसऱ्या समाजाच्या माणसाने त्यांच्या व्हॉट्सअपवरून त्याला काहीतरी शिवीगाळ करायची, काहीतरी चुकीचं बोलायचं, व्हॉट्सअप पाठवायचे, हे करू नका. मी आज देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री आहेत, मी उपमुख्यमंत्री आहे, त्याच्यामुळं महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आता आमचे नेते पदावर बसलेले आहेत, कोण आमचं काय करणार आहे असलं मनात आणू नका. त्यामध्ये आता टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेली, तुम्ही जर एखादा व्हॉट्सअप कुणाला केला आणि नंतर तो डिलीट केला, तुम्हाला वाटेल हा मी डिलीट केला आता काय कुणाला कळतंय. तुमचा फोन ताब्यात आल्यानंतर घेतल्यापासून जे व्हॉट्सअप डिलीट केले ते सगळं रेकॉर्ड येते, ते सगळे फोटो काय असतील ते येत आहे, सगळे मेसेजेस तिथे येतात. या प्रकारे सगळ्यांची आमच्या ग्रामीण भागात अंडी पिल्ल बाहेर निघतात. कृपा करून मी फार पोचलेला आहे अशा प्रकारची भाषा मनामध्ये आणू नका. जर त्याच्यात तुम्ही अडकला तर अशांना सोडवायला मी पुढे येणार नाही. मी उलट पोलिसांना सांगेन ह्याला टायरमध्ये घ्या, ह्याला ठोकून काढा, हे असलं नाही चालणार. मी काही काहींना तर मकोका लावायला सांगितलेलं आहे. मी दादागिरी अजिबात कुणाचीच खपून घेणार नाही, सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांची पण खपून घेणार नाही आणि विरोधी पक्षाची पण खपून घेणार नाही. ज्यांचा राजकारणाशी अर्थार्थी संबंध नाहीये अशांची पण खपवून घेणार नाही. ही बाब सगळ्यांनी ध्यानामध्ये घ्या. वेगवेगळी प्रकरणं बाहेर निघतायत, त्याची तपासली जातील, त्याच्यात तथ्य आहे का नाही हे पाहिलं जाईल. उगीचच काही कुणाची बदनामी करण्याचा प्रयत्न केला गेला तर तोही खपून घेतला जाणार नाही. परंतु कुणी जर चुकीचंच वागत असेल आणि ते धागेदोरे लांबपर्यंत पोहोचत असतील तर तिथं पण पाठीशी घालण्याचं काम केलं जाणार नाही. प्रसार आणि प्रचार आणि संघटन मजबूत करत असताना पक्षासाठी निस्वार्थीपणे तुम्ही काम करा, पक्षाच्या धोरणांशी प्रामाणिकपणे राहा. सदस्य नोंदणीचा अभियान एक मे महाराष्ट्र दिना.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.